नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. पुरंदरमधील रस्ते अपघातातील अपघातग्रस्तांना मिळणार मोफत ॲम्ब्युलन्स सेवा. नाणीजधाम संस्थांकडून मोफत ॲम्ब्युलन्स सेवा सुरू. भक्ती, सेवा आणि सामाजिक बांधिलकी याचं अनोखं उदाहरण पुरंदरमध्ये पाहायला मिळाले. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान श्री क्षेत्र नाणीजधाम यांच्या वतीनं पुरंदर तालुक्यात महामार्गावर होणाऱ्या अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी मोफत ॲम्ब्युलन्स सेवा सुरू करण्यात आली. पुणे पंढरपूर द्रुतगती महामार्गावर अपघातांच्या घटनांमध्ये वाढ होत असतानाच या महामार्गावरील अपघातग्रस्तांसाठी ही ॲम्ब्युलन्स सेवा महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या सेवेचे लोकार्पण पुरंदर हवेलीचे आमदार तथा राज्याचे माजी राज्यमंत्री विजय शिवतारे यांच्या हस्ते करण्यात आले. ही ॲम्ब्युलन्स सेवा केवळ रस्ते अपघातग्रस्तांसाठी असून चोवीस तास मोफत उपलब्ध असणार आहे. गरज पडल्यास हेल्पलाईन क्रमांक आठ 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 सव्वीस तीस तीस या क्रमांकावर संपर्क केल्यास ॲम्ब्युलन्स अपघातस्थळी येऊन जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करेल. महाराष्ट्रात सध्या संस्थांच्या अशा त्रेपन्न ॲम्ब्युलन्स तेवीस महामार्गावर मोफत सेवा देत आहेत. आजपर्यंत तीस हजार अपघातग्रस्तांना या सेवेचा लाभ मिळाल्याची माहिती देवसंस्थांच्या वतीनं देण्यात आली. यावेळी झालेल्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रमेश राऊत यांनी केलं, तर आभार प्रकाश शिंदे यांनी मानलं.
श्री संप्रदाय यांच्या वतीने आज आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये नॅशनल हायवे नऊशे पासष्ट पालखी मार्ग, या पालखी मार्गावर दुर्दैवाने झालेले काही अपघात असतील तर त्या अपघातग्रस्तांना मदतीसाठी, ज्याला आपण गोल्डन पिरियड बोलतो, एक तास ऍक्सिडेंट झाल्यानंतरचा पेशंटला एक तासाच्या आत जी मदत मिळाली तर त्याचा जीव वाचू शकतो. आणि म्हणून असा गोल्डन पिरियड जो असतो तो एक तासाच्या आत सर्व ठिकाणी हॉस्पिटलला संबंधित दुर्घटनाग्रस्त व्यक्तीला पोहोचवण्याचं महत्वाचं काम करण्यासाठी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्था यांनी ही जी ॲम्ब्युलन्स इथे दिली आहे, मी प्रथमतः संपूर्ण पुणे जिल्ह्याच्या वतीने, त्याचप्रमाणे पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाच्या वतीने महाराजांचं मी कोटी कोटी अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो की अतिशय चांगल्या सद्विवेकी भावनेतून आपलं जे काम चाललंय ते फक्त महाराष्ट्र नव्हे तर परंतु संपूर्ण देशभर नव्हे जगामध्ये आज आपले शिष्य आहेत. त्याचं कारण असं आहे, जे का रंजले गांजले त्यांची मने जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा.
एक साधू जेवढं जेवढं मला शक्य आहे तेवढे माझे भक्त असतील किंवा जे जे कोणी मानवजातीत अडचणीत आलेले लोक असतील त्यांना मदत करण्यासाठीची मी मदत करणार, या भावनेतून ही जी ॲम्ब्युलन्स दिली आहे, ही ॲम्ब्युलन्स तिचं लोकार्पण झालं असं प्रथमतः मी आपल्या सर्वांच्या साक्षीने जाहीर करतो.